स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाअंतर्गत मुलाखत देण्यासाठी आराध्याच्या आई आले आहेत. त्यांचे आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. त्यांनी दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
आई, मी तुझी मुलाखत घेणार आहे. तू दिलखुला तू दिलखुलासपणे मुलाखत दे. आई, तुझे माहेरचे नाव काय होते?
माहेरचे नाव दीपाली रघुनाथ बुकशेटे.
आई, तुझे शिक्षण किती झाले आहे?
बारावी.
आई, लहानपणी तुला कोणते खेळ जास्त आवडायचे?
कबड्डी, लंगडी, ring tennis.
आई, लहानपणी तुला कोणते खेळ जास्त आवडायचे?
कबड्डी, लंगडी, खो खो, रिंग टेनिस.
आई, लहानपणी तुझं स्वप्न काय होतं?
शिक्षक बनायचं होतं.
आई, तुझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती कशी होती?
आर्थिक परिस्थिती चांगलीच होती. आमचे वडील पण शिक्षकच होते, मुख्याध्यापक होते.
आई, तुला शिक्षण शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या?
तसं काय अडचणी आल्या नाहीत. ते दोघं शिक्षक शिक्षकच होते त्यामुळं काय नाही.
आई, तू बारावी नंतर शाळा का सोडलीस?
लग्न ठरलं.
आई, तू तुझ्या आई वडिलांकडून कोणता गुण घेतला आहेस?
प्रामाणिकपणा आणि दुसऱ्यांना मदत करणे.
आई आई मी तुझ्याकडून कोणता गुण घ्यावा असे तुला वाटते?
प्रामाणिक वागावं, सांगितलेलं ऐकावं.
आई, तुझा आवडता छंद कोणता?
वाचन आणि स्वयंपाक करणे, नवीन नवीन पदार्थ बनवणे.
आई, आज जर तुला मोकळा वेळ मिळाला तर तू काय करशील?
अभ्यास घेणे तुझा, तू खूप शिकावं.
आई, तुला माझ्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
तू शिकून मोठं व्हावं आणि चांगल्या पदावर सर्व्हिस, आपल्या पायावर उभी राहावं, आपल्या पायावर उभं राहून मोठं व्हावं.
आई, घरकाम करताना मी तुला कोणती मदत करावी असे तुला वाटते?
मी सांगितलेले छोटे छोटे काम ऐकावे, आपले कपडे व्यवस्थित ठेवावे घडी करून.
आई, माझ्यातील कोणता गुण तुला आवडतो?
तुझा प्रेमळ स्वभाव आवडतो मला. म्हणजे जरी काय आजार वगैरे असेल तर लगेच ते विचारते, बरं नाही काय, काय होते.
प्रेमळपणा.
आई, माझ्यातील कोणता गुण तुला आवडत नाही?
तू हट्टी आहेस, एखादी वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे, तो गुण तू सोडावास.
आई, तू मला आणि माझ्या मैत्रिणींना कोणता संदेश देशील?
सगळ्यांनी शिकून मोठं व्हावं, आपल्या पायावर उभं राहावं आणि आपल्याला आईवडिलांनी जे सांगतील ते ऐकावं. शिक्षकांचं, आईवडिलांचं नाव मोठं करावं.
आई, मी मोठेपणी काय व्हावे असे तुला वाटते?
डॉक्टर व्हावे असं वाटतं.
तू छान मुलाखत दिलीस त्याबद्दल तुझे आभार.
नमस्कार. आज आपल्या वर्गात इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमांतर्गत माझी मैत्रीण आराध्या हिची आई आल्या होत्या. त्यांनी अतिशय चांगली मुलाखत दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. येथेच मुलाखत संपली. पुन्हा भेटू. धन्यवाद.